भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाकडून आग्रा रोड परिसरात सदस्य नोंदणी अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे महानगरातील आग्रा रोड परिसरात भाजपा युवा मोर्चाने सदस्य नोंदणी अभियान राबविले. शहरातील मुख्य बाजारपेठेत आयोजित या अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तरुणांचा आणि महिलांचा वाढता सहभाग. अभियानाबाबत बोलताना भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी यांनी सांगितले की, भारतीय जनता पार्टीत सहभागी होण्यासाठी तरुण वर्ग आणि महिलांकडून मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून येत आहे. हा प्रतिसाद पक्षाच्या सदस्यसंख्येत लवकरच मोठ्या प्रमाणात वाढ करेल. या कार्यक्रमाला सरचिटणीस सचिन पाटील, सरचिटणीस विनय बेहेरे, बालाजी अग्रवाल, सुहास अंपळकर, युवती उपाध्यक्ष हिना मेवाणी, दादा कोळी, आदर्श पोलादे, भूषण चौधरी, सागर परदेशी, शुभम परदेशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाला शहरात मोठे यश मिळाले आहे.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून धुळे शहरात सदस्य नोंदणी अभियान घेण्यात आलेले आहे. माननीय जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, आमदार अनुप भैया अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण धुळे शहरात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. आज शहर पोलीस स्टेशन चौकीजवळ आग्रा रोडला सदस्य नोंदणी अभियान करून अभियान चालू असल्यामुळे प्रत्येक युवा वर्ग, वरिष्ठ वर्ग यांचा सदस्य नोंदणी अभियान जोरात आणि उत्साहात चालू आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या जो नेतृत्वात भारतामध्ये वेगवेगळे जे कामं झाले नरेंद्र मोदी साहेबांच्या याच्याने सर्व वर्ग, सर्व लोक त्यांच्या याच्याने सदस्य होण्याचा प्रयत्न करताय. युवा मोर्चाच्या माध्यमातून धुळे शहरात आतापर्यंत आठ ते नऊ हजार सदस्य नोंदणी अभियान झालेले आहे.